नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यात ड्रग्ज गांजा प्रकारानंतर आता सावकाराचा मोठा कारनामा समोर आलाय. महिलेकडून तीस टक्के व्याजाने पैसे वसूल करणाऱ्या सावकाराविरोधात गुन्हा दाखल झालाय. आरोपी संदीप श्रीकांत दाते याच्या विरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. सिंहसेनेचे शिवभैया शिंदे यांच्या गंभीर इशाऱ्यानंतर सावकारावर गुन्हा दाखल झालाय. या प्रकारानंतर संपूर्ण विटा शहरातील सावकारांचे धाबे चांगलेच दणाणल्याचे दिसून येत आहे. विटा शहरात गेल्या पंधरा दिवसात सापडलेले तीस कोटींचे ड्रग्ज आणि चौदा किलो गांजाचे प्रकरण गाजत असतानाच आता तीस टक्के व्याजाने महिलेकडून पैसे उकळणाऱ्या खाजगी सावकाराविरोधात विटा पोलिसात गुन्हा दाखल झालाय. विटा शहरात अन्य अवैध व्यवसायांबरोबरच खाजगी सावकारांनी धुमाकूळ घातल्याचे दिसून येत आहे. एका महिलेने आरोपी संदीप श्रीकांत दाते वय एकोणचाळीस वर्षे, राहणार हजारेमळा विटा याने आपल्याकडून तीस टक्के व्याजदराने रक्कम वसूल केल्याची फिर्याद विटा पोलिसात दिली आहे. आरोपी संदीप दाते याने व्याजाने दिलेले दहा हजार रुपयांची संपूर्ण रक्कम वसूल करून देखील दोन कोरे चेक असल्यामुळे संबंधित महिलेकडून आणखीन वीस हजार रुपये वसूल करण्यासाठी चेक बाउन्स करून कोर्टात दाखल केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी संदीप दाते याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ड्रग्ज आणि गांजा प्रकरणानंतर पोलिसांनी आता विटा शहरातील खाजगी सावकारांचे जाळे उद्ध्वस्त करण्यासाठी व्यापक मोहीम उघडावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.